Solapur च्या सिद्धेश्वर यात्रेला खूप मोठी परंपरा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील ही यात्रा मोठ्या उत्साही वातावरणात पार पाडण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, अशी माहिती सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाच्या वर्षी जनावरांचा बाजार रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसराच्या ऐवजी सोरेगाव इथं भरणार आहे. सिद्धेश्वर यात्रा सर्वांनी मिळून यशस्वी पद्धतीनं पार पाडावी असं आवाहन देवस्थानचे चेअरमन धर्मराज काडादी यांनी केलंय.
सिद्धेश्वराची यात्रा या वर्षीची दरवर्षाप्रमाणे मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी सुरू झालेली आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. परंतु मुख्य जे कार्यक्रम आहे ते साधारण 12 तारखेला तेलाभिषेकाच्या नंतर 68 लिंगांना प्रदक्षिणा ह्या 7 नंदीध्वजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घालून सुरुवात होईल. आणि त्यानंतर सोमवार दिनांक 13 रोजी अक्षताचा सोहळा आहे, तो दुपारी 12:30 वाजता त्या ठिकाणी संपन्न होईल अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर 14 जानेवारी रोजी होम प्रदीपन समारंभाचा कार्यक्रम त्या ठिकाणी रात्री 9-9:30 वाजता त्या ठिकाणी होम मैदानावरती होईल. त्याचप्रमाणे 15 तारखेला जानेवारी 15ला शोभेचे दारुकाम आणि लेझरचा 2D show अशा पद्धतीनं याचे चारी धार्मिक विधी त्या ठिकाणी संपन्न होऊन 16 तारखेला कप्पडकळीच्या माध्यमातून शेवटचा धार्मिक विधी त्या ठिकाणी होऊन ह्या यात्रेची सांगता त्या ठिकाणी 16 तारखेला होईल. यामध्ये संस्कार भारतीच्या माध्यमातून 3 किलोमीटरचं तुमची रांगोळी ही काढली जाते, तीच यावेळेसही त्या ठिकाणी होणार आहे. पशुपक्षी प्रदर्शन आणि त्याचं विक्रीचंही एक जागा आपण दरवर्षी रेवण सिद्धेश्वर मंदिरजवळ करत होतो, त्याऐवजी सिद्धेश्वर देवस्थानचीच विजापूर रोडला असलेल्या जी जागा आहे त्या ठिकाणी आपण ती करतो आहे. त्याचप्रमाणे सुवर्ण सिद्धेश्वरचे काही जे टप्पे होते त्याच्यामधला गर्भमंदिरातला जो चांदीचा भाग आहे तो पूर्ण आता आपण केलेला आहे. अशा पद्धतीनं एक एक टप्प्याने सर्व काम जवळजवळ होत आलेत, पण एक 2-4 महिन्यामध्ये त्यातले बरेचसे कामं पूर्ण होतील.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक अन उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.